नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. आता शिंदे सरकार ॲक्शन मोडवरती आलेलं आहे. खूप बहिणींचं पैसे हे आलेले नाही आहेत. आधार बँकेला लिंक आहे तरी पैसे नाही आलेले. आता कोणाचं काय काय झालेलं आहे ते सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शिंदे सरकार एकदम ॲक्शन मोडवर का आलं, नेमकं ते पुढे काय ॲक्शन घेत आहे, त्याच्यावरती आपल्या महिलांना कसा ते दिलासा देणार आहेत, आपल्या लाडक्या बहीण बहिणींना ते कसे पैसे देणार आहेत, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, स्वतः मुख्यमंत्री जे आहेत आपले एकनाथरावजी शिंदे यांनी स्वतः आता काही आदेश दिलेले आहेत, ते आदेशसुद्धा आपण पाहणार आहोत. सगळे प्रॉपर व्हिडिओ पहा, तुमचे बरेचसे शंकासुद्धा याच्यात निघू शकतात. तर अजून ह्याच्यामध्ये आपण काही जणांचे महत्त्वाचे प्रश्नसुद्धा घेणार आहोत. लक्षात घ्या, आता मी सकाळी व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यावरती सुद्धा खूप जणांचे प्रश्न आले की असे आहे तसं आहे, तर त्याच्यावरती मी सगळ्यांचे तर नाही घेऊ शकत, पण एक मोजके जे क्वेश्चन्स असतात ते क्वेश्चनसुद्धा मी इथं घेण्याचा प्रयत्न करेन. आणि त्या क्वेश्चन्सचं जोपर्यंत मला जिथपर्यंत माहिती आहे त्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला एक उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ जर आवडत असेल आपला तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा पटकन आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि आपल्या सपोर्टची अशीच मला गरज आहे, तर सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला. तर लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो की कालपासून हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्या जवळपास माझ्या माता भगिनींना आता कालपासून काय गेलेले पैसे यायला चालू झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये एक असा मोठा प्रॉब्लेम झाला आहे की माझ्या काही महिला त्यांना माझ्या सॉरी माझ्या काही लाडक्या बहिणी आहेत, आपल्या राज्यात काही महिला अशा आहेत त्यांना पैसे अजून आलेले नाहीत. लक्षात घ्या, तर हेच बाब कुठेतरी शिंदे सरकारच्या लक्षात आलेली आहे आणि ज्या बहिणींना मिळालं नाही त्यांच्या खात्यात येणार पैसे, असं शिंदे सरकारने एक ॲक्शन मोडसुद्धा याच्यावरती घेतलेला आहे. आता ही नेमकं ह्यांनी काय करणार आहेत पुढे हे सुद्धा आपण पाहणार होतो. तत्पूर्वी आपण काय करायचं लक्षात घ्या, काही आपल्याकडं क्वेश्चन्स आलेले आहेत तर ते क्वेश्चनसुद्धा आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या, माझे Form अप्रूव्ड आहे, आधार सीडिंग आहे, तरी पैसे नाही आले, हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जवळपास जर तुम्ही बघितलं जवळपास नऊ लाख काहीतरी संख्या आहे पूर्ण अप्रूव्डमध्ये, तर अप्रूव्ड Form असलेल्याची म्हणजे पात्र लाभार्थी संख्या असलेल्याची, तर त्याच्यामध्ये एक लाख बहात्तर हजार जवळपास अशा आपल्या माता भगिनी आहेत ज्यांचं आधार लिंक किंवा हे जे सगळं स्टेटस नाही आहे, परंतु बाकीचे ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांचं तर सगळं ओके आहे ना, मग तरी पण यांना का पैसे येत नाहीत? तर याच्यावर लक्षात घ्या, त्यांनी काय केलेलं आहे आपण सांगूया. आता पुढचा क्वेश्चन बघूया. लक्षात घ्या, आता ज्यांचा Form अप्रूव्ड आहे आणि आधार सगळं ओके आहे, सगळं ओके आहे, तर तुम्ही एक काम करायचं मित्रांनो, थोडंसं वेट करा. कारण काय होतं आहे, असं कुठलंच हे नाही आहे की जिल्ह्यावाईज असं नाही आहे की ह्या जिल्ह्याला पैसे आले तर ह्या जिल्ह्याला पैसे, असं काही नाही आहे. ट्रान्झॅक्शन्स हे रँडमली होत आहेत आणि ज्या ज्या महिलांचं जसं ॲप्लिकेशन I D असतो बघा, प्रत्येकाला एक ॲप्लिकेशन I D असतो बरोबर फॉर्मला, त्या ॲप्लिकेशन I D वाईजसुद्धा पैसे जात आहेत. लक्षात घ्या, ज्यांचा ॲप्लिकेशन आधी आहे, नंबर आहे ॲप्लिकेशन नंबर, त्या वाईज नंबरसुद्धा पैसेसुद्धा जात आहेत, कारण त्यांनी ऑनलाईन Form घेतलेत, त्यांनी ऑनलाईन ट्रान्झॅक्शनसुद्धा सगळं ऑनलाईनच आहे, त्यामुळं ऑनलाईन पद्धतीनंच रँकिंगनंच सगळं होणार आहे. ॲप्लिकेशन I D वाईजसुद्धा पैसे जात आहेत.
आणि काही बँकांचं सुद्धा स्वतःचं एक लिमिट असतं की आज पैसे पाठवले तर ते लगेच तुम्हाला ट्रान्सफर करणार का, इथं ज्या त्या बँकेवर पण डिपेंड असतं. काही एस बी आय बँक आहे बघा, काहींचं लिमिट असतं चोवीस तास, काही जणांचं बारा तास असं असतं. त्यामुळे तुम्हाला इथं काय करायचं, आता हे सगळ्यांचं आहे तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर थोडासा वेट करायचा आहे. काय करायचं आहे, थोडासा वेट करायचा आहे, सगळ्यांचे पैसे येणार आहेत. आता ते त्याच्यावरती शिंदे सरकारनं काहीतरी उत्तर काढलेलं आहे, आपण ते बघणारच आहोत नेमकं काय आहे ते, परंतु तत्पुरती मी तुम्हाला ह्याचा आन्सर सांगितलेला आहे. मला तर एकही रुपया नाही आला, बँक सीडी सगळं आहे, लक्षात घ्या. हाच बऱ्याचसा लोकांचा प्रॉब्लेम आहे. सर मला tisara hapta मिळाला नाही, लक्षात घ्या. ओके, मला तर एकही रुपया आला नाही, बँक सीडिंग सगळं आहे. तुमचा आत्ताच उत्तर मी प्रश्न दिला आहे काय करायचं आहे याच्यावरती. तर सर मा सर मी जॉईंट खात्याचा नंबर दिला होता तेव्हा चोवीस ऑगस्टला Form अप्रूव्ह झाला, पण आधार लिंक होत नसल्यामुळं मी पोस्ट खाते उघडले आहे व आधार लिंक करून घेतले आहे, आता पैसे येऊ शकतात का? लक्षात घ्या, शक्यतो एक ज्यावेळेस तुम्ही खात्याचा नंबर देताय कुठल्याही तुमच्या फॉर्मला तर तोच नंबर, तोच जो काही बँकेचा तुम्ही डिटेल्स दिलेला आहे त्यालाच आधार लिंक असणं आवश्यक आहे. असं तर आपण जर बघितलं तर डी बी टी एनेबल्ड असणं गरजेचं आहे. आता हे डी बी टी एनेबल्ड आहे का नाही हे कसं चेक करायचं आहे, तर त्याच्यावरती मी व्हिडिओ टाकलेला आहे बघा. आत्ताच ह्याच्या अगोदर व्हिडिओ मी टाकलेला आहे की तुम्ही घरी बसल्या बँकेत जायची गरज नाही. कारण मला असे काही मेसेज आले मित्रांनो की आमचं आधार लिंक आहे, बँक सगळं सगळं ठीक आहे, पण आम्हाला मेसेज आला आहे लाडकी बहीण योजनेकडून की तुमचं आधार लिंक नाही आहे. कळलं, तुमचं आधार लिंक नाही आहे. आता तुम्ही बँकेत गेला तर बँकवाले म्हणता आहे, मग तुम्हाला कसं कन्फर्म होणार की आहे की नाही, त्यासाठी मी तो व्हिडिओ टाकलाय की घरी बसल्या तुम्ही कसं चेक करायचं ते आधार लिंक स्टेटस, लक्षात घ्या. तर पोस्टाचे खाते ज्यांचे ज्यांचं उघडले त्यांचं आता बऱ्याच जणांचं काय होतं तर पैसे यायला लागले असं पण आहे. मी कमेंट्स भरपूर वाचले की ज्यांचं ज्यांचं पोस्टाचं खातं आहे, पोस्ट खातावाल्यांना काही टेन्शन नाही आहे सध्या. आपण बघितलंय ज्या ज्या आपल्या माता भगिनींचं पोस्टाचं खातं आहे त्यांना लगेच पैसे आलेले आहेत, परंतु ज्या काही बँक आहेत त्यांना थोडा प्रॉब्लेम येत आहे आधार सीडिंगमध्ये, आधार जो स्टेटस आहे त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर थोडंसं वेट करा मित्रांनो, ते पण होऊन जाईल लवकरच तुमचं. शक्यतो तुमचा जो आधार जो बँक तुम्ही फॉर्ममध्ये दिलेला आहे तोच आधारशी लिंक असणं आवश्यक आहे, लक्षात आलं तुमचं. आणि जो जॉईंट खातं हे देऊ नका, त्यांनी स्वतः सांगितलं होतं की पर्सनल अकाउंट द्या. जॉईंट अकाउंटमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, म्हणून जॉईंट अकाउंट देणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता हां पुढं बघा, सर पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट खोलले आहे, आधार कार्ड लिंक केले आहे, तरी एक रुपया नाही आला. सर जुलैमध्ये Form भरला, अप्रूव्ह को आहे कोकण पट्ट्यात इथून बोलत आहेत. लक्षात घ्या, तुम्ही आता Form भरताना कुठली बँक दिली हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, त्यालाच आधार लिंक सीडिंग असणं हे सुद्धा गरजेचं आहे, हे तुम्हाला म्हणलेलं आहे मी. जर तुम्ही पोस्टाचं खोललं आहे तर आता चांगली गोष्ट आहे, थोडं वेट करा, तुम्हालाही पैसे येतील. लक्षात घ्या. आता आपण पुढच्या मेन बातमीवर वळू की शिंदे सरकारने काय नेमकं घेतलं ॲक्शन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिंदे सरकारनं महाराष्ट्रात महिलांसाठी आणली आहे. एकनाथ शिंदेची ही योजना खूप कमी वेळेत चर्चा झाली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ही योजना आल्यानंतर अनेक गृहिणींना म्हणजेच आपल्या माता भगिनींना हे आपलं यासाठी नाव नोंदवावं लागलं आहे. बहुतांश महिलांच्या खात्यात पैसे देखील आले आहेत. महिलांच्या खात्यात एकत्र दोन महिन्याचे पैसे म्हणजे तीन हजार रुपये आलेले आहेत. लक्षात घ्या, ऑगस्टमध्ये सगळ्यांचे आले, परंतु आता काही जणांच्या माझ्या माता भगिनींचे साडेचार हजार रुपये सुद्धा आलेले आहेत. हे पण आपल्याला मान्य करावं लागेल, कारण खूप जणांचे पैसे आलेले सुद्धा आहेत साडेचार हजार रुपये. आता पुढं बघा, लक्षात घ्या, आता या योजनेचा tisara hapta तीस सप्टेंबरपर्यंत असल्याचं सांगितलं जात आहे. आता तुम्हाला पहिले एकोणतीस सांगितलं होतं, आता तीस सांगत आहेत, कारण त्यांनाही माहिती आहे आधार लिंक डी बी टी याचा संख्या जी आहे ते जवळपास एक लाख एक लाख बहात्तर हजार अशा माझ्या माता भगिनी आहेत ज्यांचं अजून सीडिंग नाही आहे, अप्रूव्ड Form आहे पण लिंक नाही आहे. म्हणजे पुन्हा महाराष्ट्रातील स्त्रियांच्या खात्यात पैसे वाटले जातील. पण अशा काही बहिणी आहेत ज्यांना योजनेसाठी अर्ज भरला आहे पण असलं तरी त्यांच्या खात्यात याचे पैसे अद्याप आलेले नाहीत. अशा बहिणींसाठी शिंदे सरकार ॲक्शन मोडवर आले आहे आणि बहिणींना त्यांचे पैसे कसे मिळतील यासाठी ते मदत करणार आहेत. लक्षात घ्या, हे सुद्धा त्यांनी स्वतः सांगितलं आहे की आम्ही त्यांचं काय मदत काय करणार आहे, मदत करणार आहे. मदत कसं करणार आहे तर ते काय करणार आहेत, त्यांनी आदेश दिलेले आहेत मित्रांनो. जे काही जिल्हास्तरीयवर किंवा काही असतील बँका वगैरे आहेत त्यांना स्वतः त्यांनी आदेश दिलेले आहेत की ज्यांचे ज्यांचं आधार सीडिंग नाही स्वतः तुम्ही आधार सीडिंग करून घ्या असं स्वतः त्यांनी आदेश दिलेले आहेत. कोणाचंही आधार सीडिंग ठेवू नका असं त्यांनी सांगितलं आहे. डी बी टी एनेबल्ड करा असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तर हे आपल्या बहिणींसाठी त्यांनी आदेश काढलेले आहेत. तर त्यांनी स्वतः म्हटलेलं आहेत की कोणत्याही बहिणीचा एकही रुपया राहणार नाही आहे, सगळ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. त्यांनी स्वतः सगळ्यांना सांगितलं आहे की या येतील दोन दिवसात, कुठल्या येथील दोन दिवसात सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत ह्या दोन दिवसात तुम्हाला सगळ्यांचे जे काही आधार कार्ड वगैरे जे आहे ते एनेबल्ड करून घ्यायचं आहे, डी बी टी एनेबल्ड करून घ्यायचं आहे असं त्यांनी स्वतः आदेश दिलेले आहेत. त्यामुळं आता सगळ्यांचे पैसे हे लवकर जमा होतील. आणि बँकांना सुद्धा सांगितलं आहे की कोणाचे पैसे कापू नका. आता लक्षात घ्या, ज्या ज्या बँका ज्या लोकांचे पैसे बँकेने कापले आहेत, आता तुम्ही म्हणाल याच्यावरती काय, तर याच्यावरती लक्षात घ्या, तुम्ही स्वतः बोलायचं आहे. आता मला खूप कमेंट्स आले की दादा आमचे पैसे कापले, हजार रुपये कापले, दोन ह साडेचार हजारमधून साडेतीनच आले, काय करू? लक्षात घ्या, आता इथं तुम्हाला बोलणं अनिवार्य आहे. आता मी इथं काय करू शकत नाही, तर तुम्हाला स्वतः तिथं बोलायचं आहे की अदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः सांगितलं आहे की कोणीही त्याचं बॅलन्स कापायचा नाही आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आहे. हे तुम्ही जर बोललात तर तुम्हाला तिथं काहीतरी होऊ शकतं. तर तुम्ही बोललेच नाही तर ते बँकेचं काम आहे, बॅलन्स सगळं रूल्स काटणं हे ते करणारच. लक्षात आलं? त्यामुळं तुम्हाला तिथं बोलायचं आहे, तुम्हाला स्वतः तिथं उभं राहायचं आहे स्वतःसाठी, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. लक्षात घ्या, ज्यांचा आधार लिंक आहे थो त्यांनी थोडंसं वेट करा माझ्या मित्रांनो, माझ्या माता भगिनींना सांगणं आहे, थोडंसं वेट करा. आज उद्या दोन दिवसामध्ये म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसमध्ये हे सगळं ॲक्शनमध्ये फास्ट होणार आहे आणि त्यांच्यासोबतच तुमचे पैसेसुद्धा येऊ शकतात. आता काही काही जणांचा हा व्हिडिओ बघत असताना सुद्धा पैसे येऊ शकतात, लक्षात घ्या. हा व्हिडिओ बघत बघत असताना सुद्धा पैसे आलेले आहेत, काही जणांचं नाही आलेले. तर त्यासाठी पण हे सांगितलं की तुम्हाला बँक बॅलन्स जे आहे तो चेक करत जा, घरी असाल तर आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती चेक करत जा, नसेल तर उद्या बँकेत जा, बँकेमध्ये उद्या जाऊन काय करायचं ते चेक करायचं.
बँकचं स्टेटमेंट चेक करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं करायच्या आहेत. लक्षात आलं? आता लक्षात घ्या, याच्यावरती तुम्हाला काय डाऊट असतील आता तुम्हाला एक लक्षात घ्यायचं, तुम्हाला जर आता प्रश्न मांडायचा असेल तर तुम्ही एक असं लिहू शकता की तुमचा जो Form आहे तो कधी अप्रूव्ह झाला आहे, म्हणजे आपल्याला पण कळेल की अप्रूव्ड कधी झाला आहे आणि आधार सीडिंग स्टेटस आहे का, हे लिहायचं आहे तुम्हाला. काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा Form अप्रूव्ड आहे का आणि आधार सीडिंग आहे का, हे कधी झालं आहे, तारीख टाकायची आहे. अप्रूव्ड ह्या तारखेला झाला, आधार लिंक पण ह्या तारखेला झालं आहे असं. आणि काही माझ्या माता भगिनीचं जे पेंडिंग आहे, आता पेंडिंगवाल्यांनी पण मला विचारलं की काय करायचं दादा पेंडिंगचं काय. पेंडिंगवाल्यांनी दोन दिवस थांबा, सत्तावीस अठ्ठावीस या दोन दिवस थांबा. या दोन दिवसात तुमचंसुद्धा सगळं पेंडिंगवरनं अप्रूव्ड होईल, नाहीतर रिजेक्ट होईल. लक्षात आलं? या दोन गोष्टी होतील, पेंडिंग नाहीतर अप्रूव्ह नाहीतर रिजेक्ट, या दोन गोष्टी होतील. आणि ज्या माता भगिनीचं रिजेक्ट होईल त्यांना पैसे मिळणार नाही आहेत सध्या. लक्षात आलं? परमनंट रिजेक्ट आहे, परमनंट रिजेक्ट ज्याचं झालं आहे त्याला पैसे मिळणार नाही आहेत, हे लक्षात एक तुम्हाला घ्यायचं आहे. आता बघूया आपण पुढे काय होतं, याच्यावरती काय तोडगा निघतोय का, ज्यांचा रिजेक्ट झाला आहे त्यांना एडिटचा ऑप्शन वगैरे येतोय का, हे सांगेलच मी अपडेट आल्यानंतर. तत्पूर्वी एक काम करायचं तुम्हाला, तुमचं जे काही मी आता जसं सांगितलं ते तुम्हाला सांगायचं आहे, अप्रूव्ड तारीख आणि तुमचा आधारचं स्टेटस त्याचं तारीख दोन्ही जॉईंट आहे का हे पण करायचं आहे. लक्षात आलं? आता लक्षात घ्या, अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा तुम्ही इथं सांगू शकता. आणि तुम्हाला जर आपला चॅनल आवडत असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. आता आपण सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, आपले सबस्क्रायबर खूप कमी आहेत, तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सपोर्ट करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.